नमस्कार प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अनमोल टिप्स या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, भगवान श्रीकृष्ण म्हणतात सूर्यास्ताच्या वेळी ही कामे चुकूनही करू नका, अन्यथा व्हाल कंगाल, घरातून देवी लक्ष्मी निघून जाईल. आपल्या दैनंदिन जीवनातील अशी अनेक कामे आहेत जी हिंदू धर्मामध्ये सूर्यास्तानंतर करण्यास सक्त मनाई आहे. सूर्यास्तानंतर घरातील अशी कोणती कामे आहेत जी वडीलधाऱ्या मंडळीही आपल्याला करू नका असे सांगतात. अनेक वेळा महिलांना या गोष्टी खूपच वाईट वाटत असतात, परंतु यामागे एक मोठा अर्थ दडलेला असतो. वास्तुशास्त्रानुसार अशी काही कामे आहेत जी सूर्यास्तानंतर करण्यास मनाई असते. वास्तुशास्त्रानुसार अशी काही कामे आहेत ज्याकडे आपण लक्ष देत नाही. ही अशी कामे आपण करत राहिलो तर आपल्या घरातील गरिबी दूर होत नाही. चांगले काम केल्यानंतर त्याचे फळसुद्धा चांगलेच मिळत असते. धार्मिक शास्त्रामध्ये असे सांगण्यात येते की सूर्यास्तानंतर अशी काही कामे असतात जी खूपच शुभ असते. शास्त्रामध्ये सांगण्यात आले आहे की सूर्यास्तानंतर काही कामे करण्यास सक्त मनाई आहे. ती कामे जर व्यक्तीने केली तर त्यांना अनेक संकटांना सामोरं जावं लागतं. जर खूप प्रयत्न करूनही यश मिळत नसेल तर असे काही धार्मिक उपाय जरूर करून पाहावेत. धार्मिक मान्यतेनुसार हे उपाय केल्यामुळे तुम्हाला आयुष्यभर कधीही पैशांची चणचण भासणार नाही. जर आपल्याला गरिबीपासून दूर राहायचे असेल तर या गोष्टींपासून नेहमीच दूर राहिले पाहिजे. नंबर 1, सूर्यास्ताच्या वेळी कधीही झोपू नये. ज्योतिषशास्त्रात असे सांगितले जाते की जर एखादी व्यक्ती संध्याकाळी झोपत असेल तर त्या व्यक्तीच्या मागे अनेक आजार लागू शकतात. तसेच संध्याकाळी झोपणाऱ्या व्यक्तींची आयुष्यसुद्धा कमी होते. हिंदू धर्मामध्ये देवी लक्ष्मीचे घरात आगमन सूर्यास्ताच्या वेळी होत असते. त्याचबरोबर असे सांगण्यात येतं की संध्याकाळचे घराचे दरवाजे नेहमी उघडे ठेवावेत. संध्याकाळी घराचे दरवाजे कधीही बंद करू नयेत. संध्याकाळी घर झाडू नये. आपल्या हिंदू धर्मामध्ये सूर्यास्तानंतर किंवा दिवे लागण्याच्या वेळेस घर झाडण्यास सक्त मनाई आहे. असे म्हटले जाते की संध्याकाळी घर झाडून काढल्यामुळे अशुद्धता येते आणि देवी लक्ष्मी आपल्यावरती कोपत असते. तसेच संध्याकाळी झाडून लावल्यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा घरातून बाहेर जाते. घर साफ करायचे असेल तर ते एखाद्या कपड्याने पुसून घेऊन साफ करावे. घर झाडणे टाळावे. तिसरी गोष्ट, उंबरठ्यावर बसू नये. ज्योतिषशास्त्रामध्ये असे सांगितले जाते की संध्याकाळी दरवाजाच्या उंबरठ्यावर कोणत्याही व्यक्तीने तसेच बसू नये आणि शास्त्रामध्ये संध्याकाळच्या वेळी दाराच्या उंबरठ्यावर बसणे खूपच अशुभ मानले जाते. असे म्हटले जाते की असे केल्याने माता लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे घरातील व्यक्तीने संध्याकाळच्या वेळेस उंबरठ्यावरती तसेच दुकानाच्या उंबरठ्यावरती सुद्धा उभे राहून बोलू नये आणि व्यवहाराबद्दल सुद्धा काहीही बोलू नये. संध्याकाळच्या वेळी कोणतेही दान करणे टाळावे. सूर्यास्ताच्या वेळी कोणत्याही व्यक्तीला दान देऊ नये. ते कितीही महत्त्वाचे असले तरी सुद्धा दान देऊ नये. शास्त्र असे सांगते की सूर्यास्ताच्या काळामध्ये दूध, दही, तूप, पैसे इतरांना देऊ नये. तसेच दान संध्याकाळच्या वेळी कोणालाही पैसे दिल्याने लक्ष्मी ही दुसऱ्यांकडे जात असते. आपल्या घरातील लक्ष्मी दुसऱ्यांच्या घरी जाते. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी पैसे देणे सुद्धा, पैसे कोणाला सुद्धा देऊ नयेत. संध्याकाळच्या वेळी पैसे देणे किंवा घेणे यामुळे आर्थिक समस्या उद्भवू शकतात. संध्याकाळी पैसे दिल्यामुळे तसेच पैसे घेतल्यामुळे घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा राहत नाही. पैशाचे व्यवहार करण्यासाठी योग्य वेळ म्हणजे सकाळी आणि सूर्यास्तापूर्वीची वेळ ही पैसे देणे आणि घेण्यासाठी शुभ मानली जाते. तसेच सूर्यास्ताच्या वेळी शारीरिक संबंध टाळावे. सूर्यास्ताची वेळी चुकूनही शारीरिक संबंध करू नये. या काळाला गोधुली बेला असे म्हटले जाते. सूर्यास्ताच्या वेळी म्हणजे पूजा करण्याची किंवा दिवे लावण्याच्या वेळी असे ही वेळ असते, त्यामुळे असे कामे करणे टाळावे. केस धुणे किंवा कपडे धुणे. गोधुली बेलाच्या वेळी कितीही महत्त्वाचे जरी असले तरी महिलांनी यावेळेस केस धुणे टाळावे. संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळी आपण शक्य तेवढा वेळ पूजेमध्ये, देवाची पूजा, मंत्रपठण यामध्ये वेळ घालवावा अशी पौराणिक मान्यता आहे. सूर्यास्तानंतर कपडे कधीही धुवू नये. जर काही अडचणीमुळे ते धुवावे लागलेच तरीसुद्धा चुकूनही कपडे घराच्या बाहेर वाळत घालू नये. टिप नंबर 7, नखे आणि केस कापणे. सूर्यास्ताच्या नंतर नखे आणि केस कापू नये. तसेच दाढी करणे देखील टाळावे. असे केल्यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते आणि घरावरील कर्ज वाढते असेही म्हटले जाते. दिवे लावण्याच्या वेळी माता लक्ष्मीच्या दिवे लावण्याची वेळ ही माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. संध्याकाळी चंद्राची ऊर्जा ही अत्यंत मजबूत असते. या काळामध्ये नख कापल्यामुळे चंद्राच्या ऊर्जेच्या प्रवाहामध्ये अडथळा येतो आणि आपल्या आरोग्यावरती त्याचा नकारात्मक परिणाम होऊ शकतो.
दही भात खाणे किंवा दही दान करणे. सूर्यास्तानंतर दही खाणे पौराणिक काळापासून निषिद्ध मानले जाते. त्याचप्रमाणे सूर्यास्तानंतर भात सुद्धा खाल्ला जात नाही. दही शुक्र ग्रहाशी संबंधित आहे, त्यामुळे शुक्र हा धन आणि वैभवाचा दाता मानला जातो. दिवे लावण्याची वेळी दही दान सुद्धा करू नये. असे केल्यामुळे घरातील सुख समृद्धी दूर निघून जाते. टिप नंबर 9, झाडांना स्पर्श करू नये किंवा झाडं तोडू नये. असे म्हटले जाते की सूर्यास्तानंतर कधीही झाडांना स्पर्श करू नये किंवा त्यांची पाने फुले सुद्धा तोडू नये. असे वडीलधारी मंडळी आपल्याला नेहमी सांगत असते की रात्रीच्या वेळी झाडं तोडू नये किंवा त्यांना स्पर्शही करू नये. त्यामुळे त्यामध्ये एक धार्मिक कारण आणि वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. ते म्हणजे असे म्हटले जाते की सनातन धर्मानुसार झाडे, वनस्पती या जिवंत मानल्या जातात. इतर सजीव प्राण्यांप्रमाणेच झाडेसुद्धा संध्याकाळच्या वेळी विश्रांती घेत असतात. त्यामुळे झोपलेल्या कोणत्याही व्यक्तीला झोपेतून जागं करणं हे अयोग्यच मानलं जातं. रात्रीच्या वेळी झाडांवरती पक्षी किंवा छोटे छोटे जीव झाडांवरती असतात, त्यामुळे झाडांना स्पर्श करणे किंवा झाडांची पाने तोडणे म्हणजेच त्यांना त्रास देण्यासारखेच असते. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी ही कामे करणे टाळणे खूपच महत्त्वाचे असते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी तुम्ही आपल्या अनमोल टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे असाच नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.